मग करा की सुरू, आम्ही वाट बघतोय. आणि एनर्जी.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर नवरात्रीच्या लास्ट दिवशी बघा कॅलिकटला गेलो होतो. आता तिथं रोजच दांड्या खेळल्या जातात, गरबा खेळला जातो, पण आमच्यापासून ते लांब पडते म्हटल्यानंतर आम्ही एक दिवस तरी म्हणजे जाऊन येतो. तर सकाळचा पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे आवरला, कारण आजच उपवास सोडायचा होता आणि घट आमच्याकडे आज उठणार होते म्हटल्यानंतर आजच पुरणपोळी बनवली जाते. तर अगोदर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून घेतला सगळा. आता त्याचं काही जास्त मी शूट घेतलं नव्हतं, कारण शूट जर घ्यायला गेलं तरी मग काय होतं, डब्बल वेळ जातो आणि जायचं आहे म्हटल्यानंतर आवरावरी मग सगळी करायची होती म्हटल्यावर शूट घेतलं नव्हतं. तर उपवास वगैरे सोडला आणि नंतर मग दुपारी जवळ 2-2:30 वाजता आम्ही इथून गेलो. थोडासा वेळ जातो, तास दीड तास तरी जातो, ट्रॅफिक असेल तर थोडा जास्तच वेळ जातो. तर मग तिथं मग गेल्यानंतर चहा वगैरे पिलो आणि नंतर मग सुरुवात केली. तिथं घट पण बसवला जातो, महिला मंडळातर्फे हे सर्व करतात. तिथं कॅलिकटमध्ये आपले जे मराठी फॅमिली आहेत ना, ते सर्व मिळून हे करतात. आणि कॅलिकट जिल्ह्यातील बाहेरच्या गावातून पण मग महिला आलेल्या असतात, बाकी गावातून पण जे जवळ पडते ते येतात तिथं मग. तर आता सुरुवात केली होती, आता थोड्याशाच आलेल्या होत्या, अजून जसं जसं वेळ होईल तसं बाकी पण येतात. तर मग तोपर्यंत मग आम्ही ही सुरुवात केली होती. आता गाण्याचा आवाज दिला ठेवला तर व्हिडिओला कॉपीराईट येते आणि न आवाजाचं बघायला थोडंसं हे कसं तरी वाटते, पण आवाज देऊन नाहीच ठेवू शकत, कॉपीराईट आला तर व्हिडिओ डिलीट मारावा लागतो नंतर, त्यामुळं मग असंच थोडंसं दाखवते. तर खूप छान एन्जॉय केला आणि नंतर संध्याकाळी पण जेवण पण ठेवलं होतं छान असं. तर बराच वेळ खेळलो आणि नंतर आरती वगैरे केली. मग जेवण पण खूप छान ठेवलं होतं. परोठं होतं 2 प्रकारचं, मिक्स व्हेज भाजी होती, डाळ भात, त्याच्यासोबत लोणचं, कोशिंबीर वगैरे, चटणी असं होतं सगळं, पायसम होतं. नंतर खेळून झाल्यानंतर आरती करून मग जेवण पण केलं सर्वांनी. आता काय होतं, नंतरचं शूट घेतलं नव्हतं कारण मुलांचं फोनमध्ये जास्त बघायचं चाललं होतं, त्यामुळं फोन जास्त शूट घ्यायला भेटलाच नाही. जेवढं काही घेतलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर खूप छान ह्या एन्जॉय करतात, ह्या महिला मंडळ आहेत त्या खूप छान पद्धतीने नवरात्री सेलिब्रेशन करतात. आता आम्ही थोडंसं लांब असल्यामुळं रोज काही जाणं शक्य होत नाही, कारण जायला 1.5 तास यायला 1.5 तास जातो. 2 वेळ आरती करतात आणि ज्यांचा 9 दिवसाचा उपवास आहे किंवा उठता बसताचा आहे तर त्यांच्यासाठी फराळ पण ठेवलं जातं. आणि रविवारी गेम्स वगैरे मुलांचं डान्स पण ठेवलं होतं, तर तो पण रविवारी कार्यक्रम झाला होता.
दांड्या घेऊन दांड्यासोबत जास्त काही खेळलेच नाहीत, असंच गरबाच खेळत होते, असंच जास्त एन्जॉय करत होते. त्यामुळं मग दांड्यासोबत काही नाही खेळलो, असंच वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेप खेळलो. तर खूप छान असा एन्जॉय केला होता. आणि हे करून झाल्यानंतर परत गुजराती हॉल म्हणून एक आहे, तिकडं परत गेलो होतो. 5 वाजता चालू केलेलं, 8-8:30पर्यंत तरी छान असं खेळलो आणि नंतर मग बास केलं, आरती वगैरे करून घेतली. आता हे याच्यातून मुलंच अगोदर चालली होती. आम्ही असं काही खेळायला लागले की त्याच्यामध्ये मुलांची पण अशी मध्ये मध्ये लुडबुड चालूच होते. तर अगोदर मुलं केलं आणि नंतर मग एक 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 अशी जोडी आमची त्याच्या खाली गेली होती. आरती करून झाली की मग थोडेसे फोटो पण घेतले. आता नवीन मैत्रिणी बऱ्याच भेटल्या होत्या आणि सबस्क्रायबर पण त्यात माझ्या बऱ्याचशाच आहेत. तर फोटो वगैरे काढले, थोड्या वेळ बसलो आरती झाल्यानंतर. तोपर्यंत अगोदर मुलं बसले जेवण करण्यासाठी, कारण बराच वेळ झाला होता म्हटल्यानंतर मुलांना भूक लागली होती. तर मग आम्ही तिथं प्रसाद वगैरे होता तो घेतला आणि थोडा एक अर्धा पाऊण तास तिथेच बसलो आणि नंतर मग जेवण वगैरे करून घेतलं. फोटो वगैरे पण काढलं. आता आवरून गेलेलो आहेच तर महिलांचं फोटो तर हे होतातच. मग तिथून सर्व झालं की निघालो. तर आता गुजराती हॉलला जायचं होतं. तिथं थोडंसं लेट चालू होतं, 10:30 नंतर चालू होतं आणि पहाटे 4पर्यंत खेळलं जातात दांड्या तिथं. गरबा खेळतात अगोदर आणि नंतर दांड्या खेळतात, असं आहे तिकडं. तर मग इथून निघालो बाहेर, थोड्या वेळ बीचला पण बसलो, मग टाईम होता म्हटल्यानंतर तिथं बसलो आणि नंतर मग गुजराती हॉलमध्ये गेलो. तिथं अगोदर दर्शन घेतलं. आता इथं फोटोच ठेवून म्हणजे पूजा करतात, मूर्ती वगैरे देवी बसवली जात नाही. तिथं पण फोटोज होता आणि इथं पण फोटोज ठेवतात. तर हा खूप मोठा असा हॉल आहे आणि इथं भरपूर अशी गर्दी आहे. इथं फक्त हिंदी, मराठी आणि गुजराती अशा लोकांनाच एंट्री आहे, बाकी मल्याळ लोकांना वगैरे इथं एंट्री देत नाहीत, असा काहीतरी त्यांचा नियम आहे. तर इथं पण मुलांनी बराचसाच एन्जॉय केला. आता भरपूर लोक असतील तर मग थोडासा एन्जॉय जास्त होतो.
तर खूप छान असं खेळत होतात हे लोक पण. पण इथं थोडंसं कसं लेट चालू होतं, 10 साडेदहा नंतर चालू होतं, त्यामुळे थोडंसं लेट होतं ना. आम्ही आता दुपारी आलो होतो 2-2:30 वाजता, त्यामुळे खूप थकलेलोच होतो रात्री 10 साडेदहापर्यंत. तरी पण 12:30पर्यंत तिथं थांबलो आणि नंतर मग निघालो. तर तिथं खाली हे पण ठेवलेलं होतं, म्हणजे पाणीपुरी, वडापाव, पावभाजी, कचोरी हे असं म्हणजे गुजराती फूड होतं तिथं. नंतर 12 नंतर मुलांनी ते पण खाल्लं थोडंसं, कारण आता खेळून भूक लागली होती त्यांना पण. तर तिथून मग ते खाऊन परत मग आम्ही निघालो होतो. तर हे बघायला पण ना खूप छान वाटत होतं. जर आपली संस्कृती जर जपायचीच असेल तर असं नाही की आपण आपल्या गावातच राहून किंवा देशामध्येच राहून करतो केली पाहिजे, तर आपण कुठं जरी राहिलो तरीही आपण ते करू शकतो. खूप म्हणजे लहान मुलापासून ना अगदी वयस्कर लोक पण ना गरबा खेळत होते आणि खूप छान अशा त्यांच्या स्टेप होत्या. तर खूप छान एन्जॉय करत होते ते लोक, लहानांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत. आणि अजूनही काही लोक त्या तिथं त्यामध्ये घोंगटमध्ये पण होते बघा. आता गुजरात मारवाडी लोकांची ती पद्धत आहे की पूर्ण चेहरा झाकला जातो, तर बऱ्यापैकी लोक तसे पण होते. तर ते बघून खूप छान वाटलं. आणि नंतर मग निघालो, तर मुलांची थोडीशी पेटपूजा पण केली. तर मुलांना अजूनही म्हणजे एनर्जी होतीच, आम्ही खूप असं थकलेलो होतो, पण मुलांचं बसमध्ये पण हा डान्स करायचा चालूच होता, गाणी लावून म्हणजे डान्स चाललेलाच होता. तर मुलांमध्ये एवढी एनर्जी कुठून येते काही समजत नाही. आणि हे ना दसऱ्या दिवशी इकडं बघा हे केलं जातं. आता 3 वर्षाचं बाळ झालं ना आपलं, 3 वर्ष कंप्लीट झाली की मंदिरामध्ये एक पूजा असते, सोन्याच्या धातूने त्यांच्या जिभेवरती ओम लिहिलं जातं ब्राह्मण काकाकडून, आणि तांदळामध्ये ना त्यांच्याकडून अ आई असं अक्षर काढलं जातं आणि नंतर त्यांना मग अंगणवाडीमध्ये घातलं जातं. अशी इकडे एक पद्धत आहे. ही म्हणजे ही प्रोसेस आहे ती करतातच का, तर मग मुलं स्कूलमध्ये शिकायला हुशार होतात असं मानतात, म्हणजे चांगली शिकली जातात, त्यामुळे हे असं करतात. तर तांदळाने त्याच्यामध्ये अ आई असं काढलं जातं. आता इकडच्या लोकांना मांडी घालून बसायला खूप अवघड पडतं बघा, त्यांना येत नाही कारण ते बसतच नाहीत खाली. आता मंदिरामधील जे ब्राह्मण आहेत ते बसतात, पण असे जे बाकी लोक आहेत ते म्हणजे असं मांडी घालून बसतच नाहीत, त्यांना फार अवघड पडतं. तर मग हे असं लिहिलं जातं आणि ब्राह्मण काकांना दक्षिणा दिला जातो. तर अशा पद्धतीने इकडे दसरा सेलिब्रेट केला जातो. आता मी पण माझ्या दोन्ही मुलांना हे असं लिहिलेलं होतं, कारण त्यावेळी ज्यावेळी मला शेजारच्या काकूंनी सांगितलं तर त्यावेळी मी हे करून घेतलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. श्री स्वामी समर्थ.